सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी एका एका मतासाठी मोजलेले हजारो रुपये बघून अनेकांचे डोळे पांढरे झालेत. मतदाना दिवशी तर एका मताचा आकडा 8 ते 10 हजार रुपये गेल्याची चर्चा आहे. या निवडणुकीत झालेला कोट्यावधी रुपयांचा चुराडा बघून आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी चांगलाच धसका घेतलाय. लक्ष्मी वाटपाशिवाय मतदान मिळणार नाही अशी स्थिती निर्माण झाल्यानं सामान्य उमेदवाराच्या छातीत धडकी भरली आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत मोठ्या चुरशीनं मतदान झालं. या निवडणुकीत एका एका उमेदवारांनी कोट्यावधी रुपयांचा चुराडा केला. त्यामुळे आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी चांगलाच धसका घेतलाय. तर अनेकांनी आतापासूनच निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेण्याचा निर्णय घेतलाय. नगरपालिका निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी तगडे आणि सक्षम उमेदवार रिंगणात उतरवले होते. तरीही सर्वच प्रभागात मतदानाच्या आदल्या दिवशी रात्रभर एका एका मतांसाठी हजारो रुपयांचं वाटप झाल्याची चर्चा आहे. माळ भागावरील काही प्रभागात तर एका मतासाठी 8 ते 10 हजार रुपयांची बोली लागली. दुसरीकडे ऐन निवडणुकी दिवशी देखील अनेक उमेदवारांनी राजरोसपणे पैशाचं वाटप केल्याची चर्चा आहे. कोट्यावधी रुपयांचा चुराडा बघून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांना ऐन थंडीत चांगलाच घाम फुटलाय. सामान्य माणसानं यापुढे निवडणूक लढवायचीच नाही अशी परिस्थिती नगरपालिका निवडणुकीतील पैशाच्या वाटपामुळे निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिकांनीही पैशाची पाकिटं घेऊन मतदान करावं, पण तिथून पुढे 5 वर्ष विकास कामांची अपेक्षा ठेवू नये असंही सर्वसामान्य उमेदवाराचं म्हणणं आहे.